हो, फडणवीस नुसतं म्हणून जमला, माझ्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, मग काय झोपला होतास का? सत्तावन्न लाख सर्टिफिकेट दिलं तुझ्यात नाही कोणाला, ह्या पाटलाला आणि त्या पाटलाला. इथे आमचे बी पाटलान देशमुख आहे तिथे बसले, काय चिंता नाही. इथे काय जागिरी नाही पाटील देशमुखीची, आम्ही बी पाटील देशमुख आहोत. ज्याचं जमतं, ज्याचं वजन आहे ते पाटील देशमुख आहे. कोणी ते साहेबांना माझं आदरणीय आव्हान आहे, द्या फेकून त्या अजित पवारचे जोडे या मैदानामध्ये तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करणार नाही, कारण आम्ही तुमचे मिंदे नाहीत, शर्मिंदे नाहीत. आम्ही कधी, मी तर माझ्या वीस पंचवीस वर्षाच्या आयुष्यामध्ये, राजकीय आयुष्यामध्ये कधीच कोण्याच प्रस्थापितांच्या अंडरमध्ये काम केलं नाही.
फायर ब्रँड नेते म्हणून असे ओळख असलेले आमचे मित्र आणि ओबीसीचा बुलंद आवाज आदरणीय avinashbhosikar साहेब यांना विनंती करतो, आपण या मेळाव्याला मार्गदर्शन करावं.
सर्व महामानवांना वंदन करतो. ओबीसी मंचावर उपस्थित आमचे ओबीसीचे नेते आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, आमचे दुसरे ओबीसीचे नेते आदरणीय नवनाथ आबा वाघमारे साहेब, या कार्यक्रमाचे तिन्ही आयोजक आदरणीय गजानन सावकार सूर्यवंशी, आदरणीय संजय भाऊ पवार, आमचे लहानपणापासूनचे परम मित्र आणि युवा नेते चंद्रसेनजी पाटील, मंचावर उपस्थित आमचे ओबीसी नेते नामदेवराव आयलवाड, आमचे देवदास भाऊ राठोड, आता नाव घ्यायला सुरुवात केली तर मी इकडून त्याकडे बसून आदरणीय दोरगोंडे साहेब, आदरणीय रामचंद्र येलवाड मामा, सर्व माझ्या पाठीमागे उपस्थित आदरणीय वाघमारे सर, सर्व सर्वांना मी त्या ठिकाणी दीपक बोराडे सर, सर्व उपस्थित मंचावरील नेत्यांना मी त्या ठिकाणी मानाचा जय ओबीसी घालतो. जय भीम, जय बसवा. बांधवांनो, मी अगदी दोन मिनिटं बोलणार आहे, अगदी दोनच मिनिट, कारण आपल्याला सगळ्यांना पाहुण्यांना ऐकायचं आहे. आपण तुम्ही आम्ही आपण इथलेच आहोत. पण आता आमच्या माधवराव मुसळेंनी सांगितलं, निर्धार पक्का आहे का सगळ्यांचा? पुन्हा शेवटच्या तीन दिवसात बटन इकडे तिकडे बोट वळणार नाही की गडबड करणार की नाही, लाटच नाही, वायरच नाही, मतदान आमचं वाया जात आहे, असं काही भानगड होणार नाही की? बघा बरं, आम्हाला सगळ्याला वाईट अनुभव आहेत, सगळ्याला वाईट अनुभव आहेत. तुमच्या भरोश्यावर त्या ठिकाणी या ठिकाणी सगळे मैदानामध्ये उभे आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं पाठीशी राहिलं तरच आपण इथल्या प्रस्थापितांना पाडू शकतो. आम्ही भेट नाहीत कोणाला, ह्या पाटलाला आणि त्या पाटलाला. इथे आमचे बी पाटलान देशमुख आहे तिथे बसले, काय चिंता नाही.
इथे काय जागिरी नाही पाटील देशमुखीची. आम्ही बी पाटील देशमुख आहोत. ज्याचं जमतं, ज्याचं वजन आहे ते पाटील देशमुख आहे. कोणी इथे जागीर नाही ना. विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, बिलकुल आम्ही कुठेही घाबरणार नाही, कारण आम्ही तुमचे मिंदे नाहीत, शर्मिंदे नाहीत. आम्ही कधी, मी तर माझ्या वीस पंचवीस वर्षाच्या आयुष्यामध्ये, राजकीय आयुष्यामध्ये कधीच कोण्याच प्रस्थापितांच्या अंडरमध्ये काम केलं नाही. हाके साहेब, कधीच केलं नाही. मी काम केलं असेल तर त्या ठिकाणी आमचे विनय कोरे साहेबांसोबत केलं. काम करतोय आज श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांसोबत काम करतोय. आम्हाला आमच्या ओबीसीच्या बहुजनांचे जोडे आम्ही डोक्यावर घेऊन फिरू, पण तुमच्या सावलीला सुद्धा आम्ही उभं राहणार नाही. बांधवांनो, मी जाता जाता एवढं सांगणार आहे, वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता या नात्यानं श्रद्धेय श्री बाबासाहेब आंबेडकर यांनी ओबीसीच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिल्यामुळे आज राज्यामधल्या सगळ्या दंगली थांबलेल्या आहेत. गावागावामध्ये आमच्या ओबीसी मायक्रो ओबीसीवर हल्ले चालू होते आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये यात्रा काढली. आज कोणाची कोणते कोणते भारी भारी कोणी असो, कोणाची ताकद नाही त्या ठिकाणी आवाज करायची त्या ठिकाणी. बांधवांनो, मी ओबीसी बांधवांच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आमचे नेते लक्ष्मणरावजी हाके साहेब आणि नवनाथाबा वाघमारे साहेब यांच्या चरणी विनंती करतो, दोघांच्याही चरणी विनंती करतो की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबत त्या ठिकाणी या राज्यामध्ये उतरा, आपण शंभर ते दीडशे त्या ठिकाणी आमदार निवडून देऊ. मला आदर आहे, आदरणीय छगन भुजबळ साहेबांचा आदर आदर आहे, आमची मोठी बहीण पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आदर आहे, आमच्या सगळ्या ओबीसी नेत्याबद्दल आदर आहे. पण बांधवांनो, त्यांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या मर्यादा आहेत, त्यांना त्यांच्या फ्रेमच्या बाहेर येता येणार गेलो होतो राव, त्यांच्या मर्यादा आहेत, आम्ही ओळखून घेऊ, आमचा त्यांचा आदर कायम राहील. पण दादा, पूर्ण पॅनल टाकल्याशिवाय जमणार नाही. आता दोन चार माणसांना काही होणार नाही. आदरणीय लक्ष्मण हाके साहेबांसारखा ओबीसीचा नेता राज्याचा चेहरा करायला आम्ही तयार आहोत. आदरणीय नवनाथ वाघमारे साहेबांसारखा चेहरा राज्याचा ओबीसी नेता म्हणून आम्ही करायला तयार आहोत, तुमच्या सोबत यायला तयार आहेत. तुम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि या राज्यातले जे जे काही ओबीसी नेते असतील, मग आमचे जानकर साहेब जरी बाहेर येत असतील तरी बी आमचं स्वागत आहे. जे जे आमचे मोकळ्या मैदानामधले वाघ आहेत त्यांनी सगळ्यांनी मोकळं यावं, बंधनं झुगारून द्यावं. त्या ठिकाणी आम्हाला फडणवीस नको आहे, आम्हाला शरद पवार नको आहे, आम्हाला अजित पवार नको आहे, आणि ज्याला ओबीसीचा ओ बी आणि बी माहित नाही ते उद्धव ठाकरे सुद्धा आम्हाला नको आहे.
नको. मूग गिळून गप्प बसलेत. राज्याचे चारही पक्ष मूग गिळून गप्प बसलेत. एक सुद्धा जण ओबीसी बद्दल भूमिका मांडायला तयार नाही. अरे सांगा की तुम्ही ओबीसीच्या बाजूने आहेत की मराठ्याच्या बाजूने आहेत? ओपन करा तुमचे पत्ते. काय नाटक लावलंय? कोणत्याच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी या निवडणुकीमध्ये पत्र काढलं पाहिजे की मी ओबीसीच्या बाजूने आहे का इकडून आहे. बीजेपीच्या प्रदेशाध्यक्षानं पत्र काढलं पाहिजे. हो, फडणवीस नुसतं म्हणून जमला माझ्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, मग काय झोपला होतास का? सत्तावन्न लाख सर्टिफिकेट दिले, तुझ्या सहीनं दिले, तुझ्या सहीनं दिले. त्या एकनाथ शिंदेचं ताकद आहे का? एक पोलिसाची बदली तरी करू शकते का एकनाथ शिंदे? सांगा बरं येलवाड साहेब. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसच्या परवानगीशिवाय एका फायलीवर सही सुद्धा करू शकत नाही. सत्तावन्न लाख सर्टिफिकेट देवेंद्र फडणवीसने दिलेले आहेत, दिलेत का नाही? बोला, अजून किती भाजपचं प्रेम आहे तुमच्या ओबीसी मध्ये? बोला. चोर आहे का नाही फडणवीस? फडणवीस चोर आहे का नाही? बोला ना, इथं राजकीय व्यासपीठ नाही. मी गर्वानं बोलतोय, मी भीत नाही कोणाच्या बापाला. फडणवीस ओबीसी विरोधी आहे का नाही? शरद पवार ओबीसी विरोधी आहे का नाही? अजित पवार ओबीसी विरोधी आहे का नाही? उद्धव ठाकरे ओबीसी विरोधी आहे का नाही? आणि जर असतील आमच्या बाजूने तर तुम्ही पत्र काढा. जसं श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी पत्र काढले, सत्तावन्न लाख सर्टिफिकेट रद्द करा, ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. हे सगळं जे जे स्पष्टपणे त्या ठिकाणी मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून इथं मांडायला आलो नाही. मी ओबीसी कार्यकर्ता म्हणून एका राजकीय पक्षाने भूमिका घेतली ती मांडायला आलोय. जर इथं कोणी माझा बीजेपीचा भाऊ असेल तर इथं येऊन बोलावं, त्यांच्या नेत्याने भूमिका घेतल्या घेतल्या मी स्वागत करतो. कोणी शिवसेनेचा असेल त्या पक्षातला एक छोटा मोठा नेता येऊन आम्हाला सहानुभूती व्यक्त केल्याने आमचं होणार नाही, होणार नाही. भुजबळ साहेबांना माझं आदरणीय आव्हान आहे, द्या फेकून त्या अजित पवारचे जोडे या मैदानामध्ये तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करू, मुख्यमंत्री करू. आदरणीय पंकजाताईंना सुद्धा आव्हान आहे, एकतर आम्हाला साथ द्या, पुढून द्या, नाही तर त्या ठिकाणी अप्रत्यक्ष आमच्या पाठीवर आशीर्वाद ठेवा. आम्हाला त्या ठिकाणी ओबीसीला आता सत्ता आणायची आहे, आम्हाला भूक लागलेली आहे. पंच्याहत्तर वर्ष आम्ही आमच्या पोटाला भूकच लागली नव्हती, आता आम्हाला भूक लागली आहे. आणि जे जे कोणी आम्हाला ताट वाढून देईल आम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय बसवा, जय भीम.